किंवा 900.
तर ना बघा आपला स्टॉक, सगळी कण्या गुजरातवरून आणलेला स्टॉक आहे, कण्या बिण्या बांधून आणले आहेत.
आणलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, मकर संक्रांतीची तुम्हाला गोड गोड शुभेच्छा. आणि ना मकर संक्रांत म्हणजे हा आमचा म्हणजे माझा तर खूप आवडता सण आहे. आणि की ना दिवाळीनंतर ते आम्ही पतंग उडवायला चालू करायचो ना, ती मकर संक्रांतपर्यंत पतंग उडवायचो. आणि ना लहान असताना तर खूप पतंग उडवलेत. आणि म्हणजे कसं सांगू, सकाळी उठल्यावर पतंग, दुपारी पतंग, परत शाळेतून आल्यावर पतंग. आणि ना पतंगीसाठी ना खूप मार पण खाल्लाय. पत्र्यावर धावायचो पतंगीसाठी, म्हणजे पैज लागली की लगेच बघायचो रस्त्यावर ना पैज लागते, तशी पतंगुल झाली की तसंच धावत सुटायचं, मोठे कुठेही असू धावायचो. तर पतंगीसाठी फक्त धावायचो आणि पत्रा वित्रावर उडी मारायचो, नंतर घरी येऊन मस्त मार खायचो. ती वेगळीच मजा होती, पण ती आता मजा भेटत नाही करायला, कारण की आता ना पतंगी पण नाही जास्त, कोण उडवायलाच मागत नाही. पहिलं नाही आमचं समोरचं झाड आहे ना हे, तिथे ना एवढं पतंगी भरायचं आहे ना, म्हणजे पूर्ण झाड पतंगीने भरायचं. आणि परत ते टावर आहे ना, तो टावरच्या वारीवर पण पतंगी पतंगी असायच्या. पण आता एक पतंग दिसत, म्हणजे एक पतंग दिसत नाही नामो निशान, नाही तर पत्र्या वित्रावर भरपूर पतंगी असायच्या. तर कोण ना उडवायला बघत आताच, तर आज उडवूया. आणि आज आम्ही इथे ना उडवत आहे. तर मी माझा मित्र आहे आर्यन म्हणून, तुम्ही तर ओळखतच असाल, म्हणजे जिममध्ये असतो. नाही ओळखत असेल मी परत आज भेट करून देणार आर्यनशी. तर साईला राहतो तो. तर आर्यन मला बोलला की आपण पतंग उडवायला जाऊया कळव्याला. बोललो कळव्याला, बोलतो की मोठं असं ग्राउंड आहे, म्हणजे चांगला स्पॉट आहे, तिथे पतंगी खूप उडतात, म्हणजे अशी पैजबीज लावताना जरा मजा येईल असं, म्हणजे खूप क्लाउड असतो पतंगीचा. तर बोललो जाऊया मग आज. मग आज मकर संक्रांतीचा आज स्पेशल ब्लॉग असणार आहे आपला पतंगीसाठी, म्हणजे म्हणजे पहिला ब्लॉग असेल आपला नवीन वर्षाचा मकर संक्रांतीचा पहिला ब्लॉग. तर मजा येणार खूप. आणि आता जेवून बिवून थोडा वेळ निघूच आम्ही. तर डायरेक्ट आता आर्यनच्याकडे भेटूया आपण. तर चला मग आता काय मजा येणार आहे खूप, फक्त पुन्हा ब्लॉग बघा आणि आपले पटापट 1000 सबस्क्राईब पुन्हा करा असेच गोड गोड. तर भेटूया डायरेक्ट, चला आर्यनच्या इथेच. तर मित्रांनो, तर चाललोय मी आता आर्यनच्या इथे. फिरकी घेतली बघा, ही फिरकी होती जुनी. तर जाऊया आता आपण आर्यनच्या इथे, इकडे जाऊन भेटू डायरेक्ट. चला. तर आर्यनची ड्रेसिंग बघा, स्टॉक घेऊन आलाय पूर्ण. असला आयला पतंग उडवत आलाय की लग्नात आलाय काय माहित नाही, दोन्ही काम करायचं बोलतोय. शूज बीज घालून आलाय, मी तर आपला पिपला घालून आलाय. आणि पतंगीचा पूर्ण स्टॉक घेऊन आलाय. एक फिरकी आहे पूर्ण छडीची वाटतं, छडीच आहे. आणि बदामी काय माहिती, बदामी घेतला काय मग जाताना घेऊया. दिसेल भेटणार इथेच, बाहेरवाल्याकडे नाही.
माझा पुसकाय रे, गेल्या वर्षीच होता. तरी मी किती 50 रुपयाच्या मध्ये.
आपण हा व्हाईट वाला टाकूया, हा व्हाईट वाला आहे ना, नवीन टाकूया.
साखळी जागा आहे तो. तो हा पण नाही तुटणार.
माहिती आहे मला, आपण टाकूया एक रील टाकूया, 15-20 रुपयाला येते आणखी.
टाकू, अरे भरपूर येते.
ही बघ.
आणि फिरकी.
ही बघ, ही वाली टाकूया आपण अशी वाली.
हा, ती साखळी जागा म्हणतात. नाही, ही कुठली फिरकी आहे?
ही बघ.
काळा धागा आहे आपला.
हे काय?
काळी बारीक आहे वाटतं. नाही, सप्तरंगी आहे. नाही, म्हणजे वाटतं तिकडे जाऊन कापणार आहे सगळ्यांना. पूर्ण स्टॉक, पूर्ण स्टॉक. <laughs> चला आता पटापट निघूया कलवा डायरेक्ट. चल मार्टन. आणि हे कसलं हेल्मेट?
रॉयल एनफिल्डचा जीटीचा.
जीटीचं हेल्मेट आणि ही जीटी
त्याच्यामध्ये उभी आहे सध्या, तिचं काम निघालं.
गॅरेजमध्ये उभी आहे सध्या जीटी. शोरूममध्ये उभी आहे. ओके. आणि ही दुसरी जीटी.
दुसरी जीटीचा भाऊ आहे.
दुसऱ्या जीटीचा भाऊ. ला बस्या. ही पण फिरकी पुढे ठेव ना.
दे ना, पुढे ठेवतो.
चला बसू मग. ऐक, हा बसलो. ड्रेसिंग चांगला लोकांची कशी दिसते. आता आणखीन दिसते, माझं काहीच नाही, मी साधा आहे.
काय नाही भाई, मी पण एक त्या दिवशी गेलेलो मध्ये, जरा आवडलं म्हणून मी घेतलं, बोललो मकर Makar Sankranti पण आहे, बोललो ब्लॅक ब्लॅक जरा चांगलं वाटेल.
मस्त वाटतंय पण एकदम. हा, मकर संक्रांतीमध्ये ब्लॅकच घालतात. मी काय आता आपलं.
माझ्याकडे ऑलरेडी होती आणि शूज काय आपले जुनेच आहेत, जरा ठीकठाक ठेवले की जरा.
हा. अरे. आणि बघा साई विहार, साई विहार आहेत ना, असला अपडेट झालाय एकदम, डेव्हलप झालंय एकदम, भारी वाटतं मला. ही बिल्डिंगला आवडते.
दुबई झालं.
दुबई झाला. हा, ही बिल्डिंगला आवडते मला. पूजा आहे सत्यनारायणची बघा. आता आमच्या पण चाळीची पूजा आहे 25 तारखेला.
जानेवारी.
नाही, आताच्या.
जानेवारी.
Yes, yes, हा, जानेवारी. आता साकेजी आलोय.
दिवस गिरणार नाही.
तर बघा आपला स्टॉक, सगळी कन्या गुजरातवरून आणलेला स्टॉक आहे.
गुजरातवरून आणलेला आहे.
कन्या बिन्या बांधून आणले आहेत, फक्त गुल झाली की उडवायची आहे, गुल झाली की उडवायची आहे, बस, बाकी काय नाही करायचं आहे.
उडवायची कमी आहे बस. बाकी काय काम धंदे नाही.
मस्त की. आणि हा असा लोकेशन आहे बघा, पारसी म्हणून कलवा.
कळवा.
इथे जश्नीन बिजनीन व्हिडिओ काढतात, आपला सिदार सरपरे विरपरे व्हिडिओ काढतात इथे. तर या लोकेशनवर काढतात. हे बघा, सगळी पोरं उडवतात पतंगी, खेळताय बिळतायत. चला, असं आहे.
एक्सटेन्शन घ्यायचं.
तर चला उडूया आपण.
जरा एक्सटेन्शन भरूया सुयोगच्या फिरकीमध्ये थोडा. त्याच्याकडे थोडा छडी नाही आहे.
मांजे आहे.
मी आणलेला आहे त्याच्यासाठी स्पेशली गुजरातवरून.
गाठ बांध, गाठ बांधता येते ना.
सुयोगचा मांजा ना जरा फिका पडतोय जरा, बरोबर नाही.
फिका म्हणजे एक वर्ष झालं मांज्याला. बघा, पांढरा पडत चालला आता दिवसेंदिवस. अजून एक वर्ष ठेवलं तर पांढरा पडून जाईल, साधा साधा दिसेल.
सारा दोरा आहे नुसता तो.
हा ना.
सुयोगला सांगितलेलं मी तरी तयारी करून ये, पण मी कशी काय तयारी करून आलेलो सगळं.
यांनी काय पुन्हा छडीचीच फिरकी आणणार आहे.
हे बघ, हे काय आहे?
ए, माझं मांज्याला तर तुझी छडी तुटते एवढं बघ.
हे बघ, हे बघ.
अच्छा, मांजा तुटला की गाठ.
अरे चुत्या खालून घे. उचल उचल लवकर, सोड.
छडी उडवून फायदा नाही.
हा.
अरे, सगळे धागेवालेच दिसतात मला, तर यांची काय वाट लागेल.
माझ्या समोर आले की मस्तपैकी मग त्यांची अशी घेतो बघा.
धुलाई करू.
पाल्या त्याची पतंग वरून टाक, वरून टाक लवकर.
हे सगळे धागेवालेच दिसतात, त्यांना असेच कापू.
नको, बिचाऱ्यांना उडवून दे.
हा. तर आता आर्यन पैज लावतोय, मला दाखवतो झूम करून. तो बघा, ती गुलाबीवाले पतंग आहे.
गेला.
गेला गेला तो बघा, तो गेला. तो कोणता माहिती का? टकल्या टकल्या <laughs> गुल केला माहिती. अरे काय करणार, छडी आहे. हा धाग्या उडवतोय तो बिचारा.
काय गेला ना.
मस्त आहे की बघा पतंग, ती गुलाबीवाले पतंग आहे.
बाबा, पर्पल वाला येतो, याला घेऊया आता ये.
त्याला घेऊया, त्याला घेऊया.
माझी पतंग थोडीशी हलकी पडली आहे काही.
हा पतंग जरा हलक्या मध्ये लप्पू पतंग घेतला नाही, एवढी जड घ्यायची ती पतंग. जाऊ दे, पहिली लप्पू पतंग जाऊ दे. लप्पू पतंग मध्ये मजा करूया.
बघा, पतंग पण बघा कशी आहे, मस्त एकदम.
स्थिर पतंग आहे एकदम. तर यश पण येतोय बोललाय.
हा गाईज, आता यश पण जॉईन होतोय आम्हाला थोड्या वेळात, थोड्या वेळातच, काही क्षणातच. हे बघा पतंग बघा, आपले मांजा पण बघा केवढा आहे बघा इथून असा.
आयशान आता सण बघा, इथून थोडे लांब आहे. झूम झूम करून दाखवते बघा. ही बघा, ही आहे ना सप्तरंगी मांजा मानतात ह्याला, सप्तरंगी.
गुजरात. गुजरातवरून आला दादा.
गुजरात सप्तरंगी मांजा बोलतात याला.
ए बाबू, तू लहान आहेस, तू आधी असंच उडव धाग्यावर, तू कुठे पैसे लावताय?
ए बाबूची पत्ता काढ.
मग दोन पतंग गुल करून झाला मोकळा.
तीन झाले, तीन
तीन झाल्या.
पण जास्त झाल्या.
एक ती बघा तिथे पडले पिवळ्या कलरची, ती तुटली ती माझ्याकडनं.
तोडलेली आहे ती सुयोग.
मोठी थाप होती, म्हणजे मोठी गांडी होती. आता पैसे लावूया. या डोळ्याने आम्हाला दोघांना गोल केला. बघा बाबा इथे दिसतो बघा वर, हा बघा बोट तिथे. त्यांनी त्याकडे काहीतरी हाय, त्यांनी गुल केलं ना आम्हाला.
तंबूच वाटतं याच्याकडे.
आता अर्जुन बघा काय करतो ते. ढील दे माझ्या तुडे हे आहे, आहे चल.
अरे ढिल्ले.
तर माझा आता मोबाईल झालं स्टोरेज फुल, तर मी आर्यनच्या मोबाईलात मी ब्लॉग बनवतोय.
तो बघ गेला
ए डोळा गेला जाय टोपीला पण घेऊन यायला.
गेला गेला बाई, गेला गेला तो बघा, तो डोळा गेला त्यांचा.
डायरेक्ट वरचा.
दोन पैची गुल, तीन तीन झाले, तीन झाल्या,
तीन एवढे तीन
चार चार झाले तिथे, तीन
काय झालं का
चार.
आणि इथे एक.
बाबा? मग प्लास्टिकची नाही बोलली तू.
हा मस्त. प्लॅस्टिकची पण झाले, ते लहानपणाची गुल केलेली आहे, बाकी आहे नाही. तर ते मस्त गुल केले त्या पोरांना. आम्ही आता परत येऊ द्या. तो दुसरा कोण आहे? हा बघा इथून उडायला लागलाय बघा. हा बघा इथे त्याची पण आपण गुल करूया. म्हणजे इथे आहे तसा थोडाफार क्लाउड आहे, पण मस्त एरिया मस्त वाटणार मला पण. इथे जस्ट नील विष्णू माहिती आहे ना, ते Instagram रील स्टार, ते मस्त की तिथे इथेच राहतात कुठेतरी, इथे त्यांचे व्हिडिओ असतात. तर हाच एरिया येतो, मी पहिल्यांदा आलो बघायला. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा ब्लॉगला. चला आपण काय फिरकी घेऊन आलाय अशा तरफ से एकदम मस्त आहे की कोणता बांधा तंबू चालला वाटतं. आणि हे तंबू चाललेले मारतात रे, तरी मग मगाशी गुल केला. तिकडे होती पोरं, ती गुल केला.
ते पळाली बाहेर, तिकडे गेली.
चला आता पता अजून स्टॉक आहे.
परत गेला आलाय.
फिरकी बघ
नवीन आणली फिरकी.
पूर्ण नवीन आहे.
कुठे पतंग गुल पण झाली.
अरे गुल पण ये ये उडव, ये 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 मित्र, ये उडव.
भरपूर आहे ते बघ. उडव भाई, हवी किती आहे भाई यांच्यावर.
कणी बांधलेले आहेत. नाही उडवायला. अरे काय यार, यशला येतं ना, यश बघा, यश चॅम्पियन असेल वाटतं पतंगींचा.
अरे लवड्या,
गुल केले अक्षरशः गुल.
हे बघ आम्ही कधीपासून आलो आहे.
कधी 4 वाजता आलोय. यश पण आलाय मस्त की पतंग उडूया आता. तुम्ही सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा. पतंगी आता जास्त गुल झाले दिसत, आता कोण उडवायला बघत नाही. हे बघा, आणि ते क्रिकेट खेळतात थोडा वेळ नाही तुम्ही तिथे क्रिकेट खेळताना दिसेल. आर्यनलाच घे. आता आर्यनची पाहिजे तो झूम करून पण काकू शकत नाही. बघा दिसतं एवढं. बघा कोण जातय कोण टिकतय.
अरे काय
दिल्लम डील, दिल्लम डील. नाही नाही नाही, बघा कसा पैसे लावायला जातो पुढे पुढे. हॅलो, मांजावर घेतला ना झाल्याने. आजच्या गाठी गाठी पण होत्या चढीवर. सुटला हा, एकदम मजबूत पकडतो. हे बघा मस्त सनसेट होतोय तिकडनं बिल्डिंगच्या पाठीनं. बघा मस्त वाटते एकदम. थोडा आर्यनच्या मोबाईलतून करतोय ब्लॉग.
सेम आहे दोघांचा पण.
सेम आहे मोबाईल हा, असं काय नाही. 14 प्लस 14 प्लस आहे. आणि जरा आत्ता क्लाउड झालं. ही साली पतंगी आमचीच आहे दोन्ही पण. एक ती पतंग उड पैज लागली, पैज लागले, पैज लागले. मग झूम करून दाखवतो बघा. मोठाडी पतंग आहे जरा, पण मस्त आहे घष्टीला.
ए थांब, मध्ये नको घालू, थांब. लागली लागली आहे.
पैज लागली आहे मित्रांनो. बघा आता कोण तो ग्रीन वाला आहे समोरचा. बघा हा ग्रीन वाला आहे आणि ही आमची आहे. आणि तुम्हाला आता कन्फ्युज होत असेल नक्की कोणती आहे, पण आता तुम्ही अंदाज लावा. गुल झाला काय? नाही आला, पैज सुटली. असला घसरतो बघा हा. ये आपण गुल झालो.
लवडा आता हिला लपटायचं कसं?
तर अजून एक पतंग मस्त केशनी गुल केली आहे. ती प्लॅस्टिक वरती उडत होती ना ती. अरे हे सगळं होतं इथं, जरा ब्राईटनेस डाऊन होतोय. तसं संध्याकाळ झाली आहे, असं काय नाही. बघा संध्याकाळ झाले. आणि किती क्लाउड आहे बघा इथे. लालशेटपेक्षा क्लाउड आहे. सगळे पतंगीच उडवत आहेत. इथे पण पतंगी आणि इथे पण पतंगी. मस्त भारी वाटतं जरा. आता आम्ही दोघंच आहे वरती. आणि ते प्लॅस्टिक आहे. ते मी प्लॅस्टिक कडे जाऊ काय त्या?
तिकडे जावं लागेल भावा तुला.
आता चाललोय घरी. मजा आली ती पतंग उडवून आणि नवीन काहीतरी आम्ही बघितलं, नवीन एरियामध्ये येऊन पतंग उडवायची नवीन ट्राय. पुढच्या वर्षी पण नक्कीच येऊ इथे. तर मी आता हा ब्लॉग इथे एंड करतोय. तुम्हाला हे आपले मित्र पण चालले, यश आणि आलाय नवीन, त्याचा मित्र नवीनच जिमला जॉईन केला तो पण आहे.
आमचे मित्र पण चालले.
तर आपण आता जातोय घरी. चला आता हे बघा, आपण आता कळवास जाणार तर डायरेक्ट भांडूप. तर मी हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.